रामकृष्ण हरी सर्वांना. मित्रांनो, आम्ही आलोय सासवड येथे सोपान काकांचं दर्शन घेण्यासाठी. सोपान महाराजांनी इथे द समाधी घेतलेली आहे, ते हेच ठिकाण आहे. आणि मंदिराच्या मागे करा नदी आहे. ही जी वाहती आहे ना नदी, ती तुम्हाला दिसत आहे, ती आहे करा नदी. बघू शकता, अगदी मंदिराच्या मागेच ही नदी अशी वाहते. आम्ही इथे थांबलोय, बघतोय, खूप सुंदर इथे वातावरण आहे, थंड थंड हवा येते छान, पाण्याचा आवाज खूप सुंदर, खूप सुंदर वाटत आहे इथे. दर्शन तर खूप छान झालं, खूप छान. समाधी स्थानाचं दर्शन झालं. इथे नागेश्वर मंदिर आहे महादेवाचं, महादेवाचं दर्शन झालं. श्रावण महिन्यामध्ये, श्रावण महिना सुरू झाल्यापासून मला दर्शनाला जायचं होतं महादेवाच्या, पण आज जाईल उद्या जाईल म्हणत माझं जाणं झालं नव्हतं. आज कदाचित माझ्या नशिबात इथे येणे असावे आणि श्रावण महिन्यातील प पहिलं दर्शन माझं नागेश्वर महादेवांचं झालेलं आहे.
खोल पाण्यात.
रामकृष्ण हरी.